नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मानवविद्या आणि सामाजिक शास्त्रे यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम जो पुस्तक क्रमांक सहा मध्ये दिलेला आहे त्या पुस्तकातील घटक क्रमांक तेवीस भारतीय राज्यघटनेचं प्राणतत्व याविषयी थोडक्यात चर्चा करणार आहोत. भारतीय राज्यघटनेचं प्राणतत्व किंवा ज्याला सरनामा असं म्हणलं जातं किंवा ज्याला उद्देशपत्रिका असं म्हणलं जातं किंवा ज्याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा असं म्हटलं जातं त्याविषयी चर्चा आपण करणार आहोत. तुम्हा सर्वांना कल्पना आहेच की दीडशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. प्रत्येक स्वतंत्र सार्वभौम राष्ट्राला राज्यघटनेची आवश्यकता असते. त्या दृष्टिकोनातनं भारताला एक राज्यघटना या घटना समितीनं दिलेली आहे. परंतु स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच या घटना समितीच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली होती. सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी या घटना परिषदेची पहिली बैठक ही भरली. अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची नियुक्ती या घटना समितीचे अध्यक्ष म्हणून झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नियुक्ती या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून झाली. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारताचे भूतपूर्व पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या घटना समितीपुढे उद्दिष्टाचा ठराव मांडला आणि तो घटना समितीनं मंजूर केला. हा उद्दिष्टाचा ठराव म्हणजेच भारतीय राज्यघटनेचा सरनामा किंवा भारतीय राज्यघटनेचं प्राणतत्व किंवा भारतीय राज्यघटनेची प्रास्ताविका होय. घटना समितीचे एक सदस्य के एम मुन्शी यांनी असं म्हटलेलं आहे की भारतीय राज्यघटनेची प्रास्ताविका जी आहे ही भारताची राजकीय कुंडली आहे. त्या सरनाम्यातील प्रत्येक शब्दाला ज्या महत्व आहे त्या शब्दाचं महत्व सांगण्यासाठी मी प्राध्यापक वाघांना विनंती करतो की त्यांनी या सरनाम्यातील पहिले जे काही शब्द आहेत, लोकशाही, गणराज्य, प्रजासत्ताक, धर्मनिरपेक्षता, समाजवादी या शब्दांचं स्पष्टीकरण करावं.
विद्यार्थी मित्रो, या सरनाम्यामधील प्रत्येक शब्द हा अतिशय अर्थपूर्ण, भावपूर्ण असा आहे आणि या सरनाम्यामधून आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये अपेक्षित असलेली उद्दिष्टे, राज्याचं स्वरूप व्यक्त होत असतं आणि त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेचं उगमस्थान काय आहे हे स्पष्ट होतं. सरनाम्यातील आम्ही भारताचे लोक हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत या शब्दामधून भारतीय राज्यघटनेचं उगमस्थान स्पष्ट होतं. सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य या शब्दामधून राज्याचं स्वरूप व्यक्त होतं. तर न्याय, स्वातंत्र्य, समानता यातून घटनाकारांची उद्दिष्ट व्यक्त होत असतात. पहिला जो भाग आहे त्यातून घटनेचं उगमस्थान व्यक्त होतं. आम्ही भारतीय किंवा आम्ही भारताचे लोक यातून हे संविधान भारतीय नागरिकांनी तयार केलं आहे आणि भारतीय नागरिकांना हे संविधान तयार करण्याचे शक्ती, अधिकार प्राप्त झाला आहे असा आशय व्यक्त होतो. या संदर्भामध्ये काही शंकाही अशी घेतली जात असते की स्वातंत्र्यपूर्व कालामध्ये घटना समिती तयार केली त्यावेळेस भारत स्वतंत्र नव्हता, मग अशा वेळेस भारतीय लोकांनी हे संविधान तयार केलं आहे असं म्हणणं बरोबर आहे का? किंवा घटना समितीमधील सदस्य हे लोकांनी निवडून दिले होते का? या राज्यघटनेला लोकांची संमती घेतली होती का? अशाही प्रकारचे प्रश्न निर्माण केले जातात. परंतु या ठिकाणी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा भारताला स्वातंत्र्य देणं निश्चित झालं त्यावेळेस प्रांतिक सरकारांकडून, प्रांतिक सरकारच्या विधिमंडळाकडून घटना समितीच्या सदस्यांची अप्रत्यक्ष निवड करण्यात आली. दुसरी गोष्ट, या घटना समितीमध्ये भारतामधील सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पक्षांचे प्रतिनिधी आहेत. या घटना समितीमध्ये संपूर्ण देशाच्या एकतेचं प्रतिबिंब पडलेलं दिसतं. या घटना समितीसाठी जर निवडणुका घेतल्या असत्या तर कदाचित घटना समितीला काम करायला फारसा अवधी मिळाला नसता. एवढंच नव्हे तर घटनेचं कामकाज पुन्हा लांबणीवर पडलं असतं. आणि म्हणून या घटना समितीने तयार केलेली ही जी राज्यघटना आहे या राज्यघटनेला लोकांनी अप्रत्यक्षपणे संमती दिली आहे. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये घटना समितीमधील बहुसंख्य सदस्य हे निवडून आलेत. पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांमधील मुख्य विषय जो होता तो घटनाकारांनी तयार केलेली राज्यघटना हा होता. त्यामुळे आम्ही भारताचे लोक ही राज्यघटना तयार करीत आहोत या शब्दाला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अपवाद राहत नाही. त्यानंतर आपल्या राज्यघटनेमधील स्वरूप व्यक्त करणारे जो शब्द आहे तो म्हणजे सार्वभौम. सार्वभौम हे राज्याचं अतिशय महत्वाचं लक्षण आहे. सार्वभौम सत्तेशिवाय कोणत्याही राजकीय समुदायाला राज्याचा दर्जा प्राप्त होत नाही. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी आमच्याजवळ सार्वभौम सत्ता नव्हती. त्या अर्थाने भारत हे राज्य संज्ञेला पात्रही नव्हतं. सार्वभौम सत्तेचा अर्थ अंतर्गत आणि बाह्य नियंत्रणापासून पूर्णपणे मुक्त असणं. या देशामध्ये ब्रिटिशांचं शासन होतं. ब्रिटिश या देशामधून गेलेत, भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं, आम्हाला बाह्य स्वातंत्र्य मिळालं. या देशामधील संस्थानिक जे आहेत या संस्थानांचं विलिनीकरण झालं. त्यामुळे भारतीय सार्वभौम सत्ता, भारत हे एक सार्वभौम राज्य आहे असं त्यातून व्यक्त झालेलं आहे. दुसरा जो शब्द आहे तो म्हणजे समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष. एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार आपल्या सरनाम्यामध्ये या दोन शब्दांचा समावेश करण्यात आला. समाजवादी हा शब्द समाविष्ट करण्याचं कारण असं आहे की स्वातंत्र्यपूर्व कालापासूनच आपल्या देशामध्ये आर्थिक न्याय प्रस्थापित करता यावा यासाठी त्या ठिकाणी उपाययोजना करावी अशी मागणी पुढे येत होती. त्यामुळे या देशामधील विषमता कमी होईल आणि या देशामध्ये आर्थिक सामाजिक न्याय प्रस्थापित होईल याकरता पुढे आमच्या राज्यकर्त्यांनी घटनेमध्ये या सरनाम्यामध्ये समाजवादी शब्दाची योजना केली. समाजवाद जो मार्क्सवादामध्ये अभिप्रेत आहे तसा समाजवाद भारतीय राज्यकर्त्यांना, घटनाकारांना अभिप्रेत नाही. खाजगी मालमत्तेचा हक्क मान्य करून आर्थिक न्याय स्थापन करण्यासाठी या समाजवादामध्ये तरतूद आहे. समाजवादामध्ये व्यवसाय संघवाद स्वीकारावा की श्रमिक संघवाद स्वीकारावा की साम्यवाद स्वीकारावा, अशा प्रकारचे प्रश्न हे निर्माण झालेत. परंतु आपण कोणत्याही टोकाची भूमिका न घेता त्या ठिकाणी खाजगी मालमत्तेचा हक्क मान्य करून त्या ठिकाणी समाजवादी समाज रचना निर्माण करण्याचं ध्येय ठेवलं होतं. या ध्येयाला अधिक बळकटी मिळावी यासाठी आपल्या सरनाम्यामध्ये समाजवादी या शब्दाची योजना करण्यात आली. धर्मनिरपेक्ष हा जो शब्द आहे यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अर्थ भरलेला आहे. धर्मनिरपेक्ष याचा अर्थ धर्मविरोधी असाही नाही, तर त्या ठिकाणी सर्व धर्म समभाव असा अर्थ अभिप्रेत आहे. आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्कांमध्ये धर्म स्वातंत्र्याचा हक्कही मान्य केलेला आहे आणि या धर्म स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये प्रत्येक व्यक्तीला आपल्या आवडीनुसार धर्म स्वीकारण्याचा, त्यानुसार आचरण करण्याचा, त्याचा प्रसार करण्याचा अधिकारही दिलेला आहे. भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये अनेक धर्माचे, अनेक पंथाचे, भिन्न भिन्न संस्थेचे लोक असताना कोणताही एक धर्म राज्याने पुरस्कृत करणं शक्य नव्हतं. राज्याचा एक धर्म असावा अशा प्रकारची मागणीही पुढे आली होती, कारण धर्माच्या आधारे भारतामध्ये द्विराष्ट्रवादाची निर्मिती झाली होती आणि म्हणून भारताला हिंदू राष्ट्र घोषित करावं अशीही काहींनी मागणी केली. परंतु महात्मा गांधींनी द्विराष्ट्रवादाचा हा सिद्धांतच फेटाळून लावला. आपल्या संविधानामधील लोकशाही गणराज्य या शब्दालाही अतिशय महत्त्वपूर्ण अर्थ आहे. लोकशाही या शब्दामधून लोकांचं शासन असा राजकीय अर्थ त्या ठिकाणी व्यक्त होतो. परंतु लोकशाही हा शब्द संविधानामध्ये समाविष्ट करत असताना घटनाकारांना केवळ राजकीय लोकशाही अभिप्रेत नाही, तर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही त्यातून त्यांना अभिप्रेत आहे. घटना समितीमध्ये चर्चा करत असताना या देशामधील आर्थिक विषमता, सामाजिक विषमता याची जाणीव आमच्या घटनाकारांना पूर्ण होती. आर्थिक लोकशाही निर्माण करण्याकरता मार्गदर्शक तत्वांमध्ये अशा प्रकारच्या तरतुदी करण्यात आल्या की जेणेकरून आर्थिक विषमता कमी होईल आणि खऱ्या अर्थाने आर्थिक लोकशाही प्रस्थापित होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की जोपर्यंत या देशामध्ये सामाजिक लोकशाही निर्माण होत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाहीला अर्थ नाही, आणि सामाजिक आणि आर्थिक लोकशाही ही अभिप्रेत आहे. राजकीय लोकशाही प्रस्थापित करण्याकरता आमच्या राज्यघटनेमध्ये तरतूद आहे. प्रत्येकाला, प्रत्येक प्रौढ व्यक्तीला एक मत देऊन निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा अधिकार देऊन, शासन कार्यामध्ये भाग घेण्याचा अधिकार देऊन आम्ही राजकीय लोकशाही प्रस्थापित केली. परंतु त्याचबरोबर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करण्याचं आव्हानही आमच्या पुढे आहे आणि घटनाकारांना अभिप्रेत असलेलं असं उद्दिष्टही आम्हाला त्यातून साध्य करायचं आहे. गणराज्य हा जो शब्द आहे या शब्दालाही विशिष्ट प्रकारचा अर्थ आहे. गणराज्य या संकल्पनेमध्ये देशाचा जो प्रमुख आहे हा लोकनिर्वाचित असावा अशी अपेक्षा असते. ज्या देशाचा घटनात्मक प्रमुख हा निर्वाचित असतो त्याच देशाला गणराज्य म्हटलं जात असतं. इंग्लंड हे लोकशाही राष्ट्र आहे, परंतु इंग्लंडचा घटनात्मक प्रमुख राजा किंवा राणी हे वंशपरंपरेने सत्तेवर आले आहेत. त्या अर्थाने इंग्लंड हे लोकशाही असलं तरी ते गणराज्य नाही. या उलट अमेरिका, रशिया या ठिकाणी लोकनिर्वाचित प्रमुख असल्यामुळे त्यांना गणराज्य म्हणता येतं. केशवानंद भारती खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. संसदेला घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार दिलेला आहे, परंतु ही घटना दुरुस्ती करत असताना घटनेची चौकट बदलणार नाही याची काळजी घ्यावी असं सांगितलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने घटनेची चौकट निश्चित केलेली नसली किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट कराव्यात हे स्पष्ट केलं नसलं तरी आमच्या या घटनेच्या सरनाम्यामध्ये आपल्या राज्यघटनेची चौकट स्पष्ट होते. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, गणराज्य, केंद्रप्रधान संघराज्य ही आपल्या राज्यघटनेची चौकट या दुसऱ्या भागातून व्यक्त होते. आम्ही भारताचे लोक या शब्दापासून सुरू झालेल्या सरनाम्यातून आणि शेवटच्या वाक्यांशामधून सदर राज्यघटना ही भारतीय लोकांनी तयार केली आहे हे स्पष्ट होतं. घटना समितीने केवळ ही राज्यघटनाच तयार केली असं नाही, तर तत्संबंधी कायदा करून.